शुक्रवार एकोणतीस डिसेंबर रोजी धारणी शहरात पहिल्यांदाच तहसील, पोलीस स्टेशन व उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे, ठाणेदार अशोक जाधव व उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर जावरकर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तिन्ही विभागाच्या वतीने महारक्तदान शिबिराची जय्यत तयारी करण्यात आली आहे. संपूर्ण मेळघाटातील विविध शासकीय, निमशासकीय व सर्व नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये येऊन मोठ्या संख्येने रक्तदान करावे असे आवाहन येथील तहसीलदार प्रदीप शेवाळे, ठाणेदार अशोक जाधव व डॉक्टर जावरकर यांनी केले. यासोबतच एकोणतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या या कार्यक्रमाला संपूर्ण मेळघाटवासियांनी उपस्थित राहून रक्तदान करावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार धारणी प्रदीप शेवाळे. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वार शुक्रवार या दिवशी महात्मा फुले रंगभवन येथे पोलीस स्टेशन धारणी, उपजिल्हा रुग्णालय धारणी आणि तहसील कार्यालय धारणी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य स्वरूपामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आलेले आहे. सदर रक्तदान शिबिरामध्ये धारणी तालुक्यातील समस्त शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व संघटना, शासकीय, निमशासकीय संघटना यांना उपस्थित राहण्याचे आवाहन संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. कृपया सर्वांनी सदर रक्तदान शिबिरास उपस्थित राहावे आणि रक्तदान करावे आणि या माध्यमातून सहकार्य करावे. धन्यवाद. असे मी आवाहन तहसील कार्यालय धारणी यांच्या वतीने आणि पोलीस स्टेशन धारणी तसेच उपजिल्हा रुग्णालय धारणी यांच्या वतीने करीत आहे. धन्यवाद.